दानवेने असं म्हटलं की मला पुढे जाऊ देत नाही किंवा तिकीट मिळू देत नाही हा त्यांचा पक्षांतर्गत प्रश्न आहे त्याच्यावर काही कॉमेंट करणं हे योग्य होणार नाही आणि दानवे साहेबांनी तसं म्हटलेलं असेल तर त्यांचा प्रश्न आहे त्यांनी तिकीट मागितलं पाहिजे आणि ते त्यांचा अधिकार आहे की ते विरोधी पक्षनेतेसुद्धा आहे ते विरोधी पक्षनेतेसुद्धा आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी मागणं त्यामध्ये काय फार चुका असं नाही आणि पूर्वीचे तिथले खासदार राहिलेले आहेत खै्यासाठी त्याच्यामुळे हा प्रश्न शेवटी त्यांच्या पक्षाने सोडवायचा आम्ही तो प्रश्न मिळू शकेल पण स्थानिक पातळीवर अशी जोरदार चर्चा आहे की दानवे आता नाराज होऊन तरी शिवसेना उगाटा गटाला रामराम करू शकतात की शिवसेनेसोबत येऊ शकतात शिवसेनेत जर ते असं त्यांचं स्वागत असेल तर याचं उत्तर मी येऊ शकणार नाही आमच्या पक्षाच्या संदर्भात कोणाला इथं द्यावी या संदर्भात सर्व अधिकार हे आमचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेबांना दिलेले त्याच्यामुळे ते या कोणीही पक्षातल्या नेत्यांनी याच्यामध्ये ढवळाढवळ करू नये असं स्पष्ट भेट हा पक्षाच्या कार्यकारिणीमध्ये झालेला आहे आणि बाळासाहेबांनी जे शिस्त एक शिवसेनेला घालून दिलेली होती त्या शिस्तीचं पालन आम्ही शंभर टक्के शिवसेनेकडे करतो विजय सगळे पक्षप्रवेश दिला जाईल का आता मी या दोन्ही गोष्टीवर उत्तर देऊ शकत नाही हा प्रश्न तर तुम्हाला आदरणीयनाथ शिंदेसाहेबांना विचारला पाहिजे चांगल्या कार्यकर्त्यांचं नेहमीच स्वागत आहे परंतु एखादे नेते तर एवढ्या वर्षा पातळीवरचे त्यांच्याबद्दल माझ्यासारख्या एखाद्या एखाद्या मंत्र्यांनी बोलणं येऊ नव्हतं सर विजय शिवतारे यांनी पुन्हा एकदा अजितदाती आरोप केला त्याआधी म्हणाले की माझी पिढी जी आहे ती अजितदादांमुळे कमी झाली पण एक आहे की मी कालचं सांगितलेलं होतं काल रात्री आता त्यांच्या चौकशीसाठी गेलेलो होतो लवकरात लवकर त्यांच्या पद्धतीला आराम मिळावा अशी अपेक्षा आहे आणि आम्ही सगळे एकामेकाचे सहकार्य आहोत त्यात काही वेळेला भावना ज्या वेळेला सुरक्षा आपण भावनाव्यस्त झालेला असतो त्यावेळेला असे स्टेटमेंट येऊ शकतात परंतु ज्यावेळेला पक्षाचा हिताचा त्यावेळेला नेहमी चांगलेच निर्णय हे आमच्या पक्षाचे सगळे नेते आणि कार्यकर्ते करत असतात आणि त्याच्यामुळे यासंदर्भातसुद्धा थोडा निगाम काही शिवसेने राहुल गांधींचा काळच असलेला आहे आता निर्णय राहुल गांधींशी जे त्याच मार्गावरती जाणून लागलेले होते काय वाटतं एकंदरीत कशामधून हे काळच असलेलं असं शक्य होऊ शकतं आपल्याला दिसत नाही असं फासलं जाऊ नये असं मला वाटतं शेवटी प्रत्येक पक्षाला त्यांचे नेते असतात त्याच्यामुळे त्यांना येण्याचा अधिकार आहे त्यांना भाषण करण्याचा अधिकार आहे फक्त मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये येण्यापूर्वी त्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांची माफी मागणी ते मात्र आवश्यक आहे त्यांचं वय बघता आणि स्वातंत्र्यवीरांनी स्वातंत्र्यासाठी घेतलेलं योगदान सांगतात महाराष्ट्रातल्या प्रत्येक जनतेने त्यांच्याकडे ही मागणी केली पाहिजे की अशी बेजबाबदार विधानं आपण करून महाराष्ट्राचा आणि स्वातंत्र्यवीरांचा 阿里呀，嘛、嗯，名字。 खूप मोठं योगदान हे स्वातंत्र्य लढ्यामध्ये झालेलं आहे काँग्रेसची स्थापनासुद्धा मुंबईमध्ये झालेली होती आणि प्रत्येक नेते ज्यांनी स्वातंत्र्याचा लोकमान्य टिळकांनी असेल आगरकरांनी असेल महात्मा गांधीजींची सर्व लढाई ही महाराष्ट्राच्या भूमीवरून झालेली आहे म्हणजे सत्तर टक्के त्यांची लढाई महाराष्ट्राच्या भूमीवरून झालेली आहे आणि काँग्रेसने एक मताने ठराव केलेला होता की स्वातंत्र्यवीर सावरकरांना ताबडतोब जेलमधून सोडा म्हणजे काँग्रेस कमिटीपेक्षा ते मोठे आहेत का मग काँग्रेस कमिटीने असा ठराव का केला तर त्यांचं स्वातंत्र्यासाठी योगदान एवढं मोठं होतं की काँग्रेस कमिटीने एकमताने ठराव केलेला होता ते स्वतः काँग्रेसचे सदस्य नसताना आणि मग तुम्ही काय बोलता महाराष्ट्राच्या भूमीचा कसा अपमान करतात स्वातंत्र्यवीरांचा अपमान कसा करतात प्रत्येकाच्या विचारशैलीमध्ये फरक असू शकतो परंतु त्यांनी स्वातंत्र्यासाठी दिलेल्या योगदानाच्या त्यांच्या जाजल्या जा अशा देशभक्तीचा अपमान होऊ शकत नाही तो महाराष्ट्राच्या भूमीचा अपमान आहे आणि त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या भूमीमध्ये येत असताना त्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांची माफी मागावी अशी आमची सारखा अपेक्षा आहे